मम्मी,
बोल बाय.
काय करते आज?
आज वय आज करते बोंबलाची चटणी. बोंबलाची चटणी बनवणार आहे आज. त्यासाठी कांदा कापून घेतलाय, दोन चार टमाटे घेतले आणि हिरवी मिरची घेतली आणि थोडा लसूण, एक कुडी लसूण घेतलाय. आता पहिला गॅस चालू करून बोंबील भाजून घेते. वाटणाला टा नाही टाकीत कोथिंबीर, फोडणीला टाकेन खाली. टमाटर कापून घेते. तांदळाच्या भाकरीनं याची बोंबलाची चटणी, सुकी चटणी मस्त लागती. भात बीत खायचा असला मग पातळ बनवली तरी काय नाही, मस्त बनिते. तुला आवडन अशी. तिला सुकी चटणी नग म्हणती, रशातली कर म्हणती. सुकी चटणी बी अशी तू बोट चाटून खाशीन अशी बनिते आज. तेल टाकून घेते थोडं, बोंबील भाजून घेते पहिले. असे चोळायचे मग त्याला ते काय म्हणते छिलटे बिलटे असले का ते निघते घाण बिन. असं साफ करता येतं, काढलंय ते पुखळ बिखळ, तरी पण असे चोळायचे. त्याला काही कचरा बिचरा लागला का निघतो. लाल जरद भाजून घ्यायचे बोंबील. आता मस्त भाजले तर काढून घेते बोंबील. कांदा टाकून घेते आता, भाजी टाकते लगेच. मिरच्या लसूण काय वाटून आणते. आणि ह्याला पण हे बोंबीलला पण असा एक गारका मारायचा आणि आणायचा, वाटून आणणार हे पण. कांदा लाल झालाय, टमाटर टाकून घेते आता. आणि चवीनुसार आपलं मीठ टाका थोडंसं. थोडं झाकून त्यामध्ये टमाटर हिरगळ चांगलं.
कांदा टमाटर पण लाल झालंय. आता हे हिरवी मिरची न लसूण आबडधोबड वाटून आणलेला ते टाकून देते. थोडी हळद टाकी दे. आता कोथ- कोथिंबीर टाकी दे थोडी. आणि हे ब- बोंबील पण असे आबडधोबड वाटून आणलेले आहेत, ते टाकून देते आता. अशी चटणी बनवली ना मस्त लागते. तर आता त- चटणी तयार आहे खायला. स्नेहाच्या तोंडाला पाणी आलं वाटतं.
हा आलाय ना.
मस्त मस्त बनवली आता.
आता भाकर करून घेते मम्मी, तांदळाच्या भाकरी बनणार आहे.
हा. तांदळाच्या भाकरी बनवणार आहे आज.
हम्म. पीठ मळून घेतले ऑलरेडी.
हा.
तर आता भाकरी झाल्यावरती आम्ही जेवायला बसू.
दादा येतोय तोपर्यंत काय माहित आता उशीर होतोय का लवकर येतोय तर बघू.
हम्म.
म्हणलं त्याच्यात घे तुला एखादं परत घे, खा. पोळं त्याच्या तव्यावर मांडलेली होती. बटाटे काय करायचं? तेवढीच आहे. खा मग. दादाला दाखवायचं. हे चल बाई, घे वाढू तुला. हे मस्त तांदळाच्या भाकरी, बोंबलाची चटणी खायला आणि बेसनाचं धिरडं केलंय. चरचरीत झाली.
किचन मधला फॅन लईच आवाज द्यायला लागला आता.